ठोकण्याची मला धमकी दिली. व त्या पवार परिवारांना सांगा, चारशे पस्तीस कोटीचा हिशोब द्या. कोविड मध्ये लोक मरत होते त्यावेळी पवार परिवार करतो, याचा तर उत्तर पवार परिवाराने द्यावाच लागणार.
नमस्कार मित्रांनो, Marathi Awaajमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नमस्कार. भाजपचे नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी थेट राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार आणि पवार कुटुंबियावरती गंभीर आरोप करत मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी सौम्या काय बोललेत पाहूया.
चारशे पस्तीस कोटी रुपयेची वसुली, कोविड की कमाई एक पैसे तक काम न करता प्रताप पवार यांच्या न्यू स्टार इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेडला मिळाले आहे. याचा पाठपुरावा करण्यासाठी मी उद्या दिल्लीत उच्च अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. सगळे त्यांचे दोन हजार बावीस पर्यंतचे बॅलन्स शीट पाहिले आहेत. मार्च दोन हजार एकवीस मध्ये चारशे पस्तीस कोटी रुपये सीरम इन्स्टिट्यूटनी प्रताप पवारांच्या कंपनीला सहा टक्के रिडीमेबल प्रेफरन्स शेअर, म्हणजे कंपनीला द्यायची इच्छा झाली तर इंटरेस्ट द्यायचं. दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये एक दमडीचं इंटरेस्ट की डिव्हिडंड देण्यात आलं नाही आहे. या चारशे पस्तीस कोटीमध्ये तीनशे कोटी रुपये प्रताप पवार यांनी आपल्या दुसऱ्या कंपनीमध्ये वळवल्या आहे. याची पूर्ण चौकशी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि भारत सरकारचा कंपनी मंत्रालय आणि ईडीनी करावी अशी माझी मागणी आहे. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी यात लक्ष द्यायचं मान्य केलं आहे. ह्या सगळ्या ज्या ज्या माझ्या तक्रारी झाल्या त्या सगळ्या शंभर टक्के खऱ्या निघाल्या. या सगळ्या एकोणचाळीस घोटाळे मी बाहेर काढले, त्या सगळ्यांची चौकशी, कुठे अटॅचमेंट झाले आहेत, कुठे इन्व्हेस्टिगेशन झाले आहेत, कुठे एफ आय आर झालेले आहेत. हसन मुश्रीफचं पण ज्युडिशरीमध्ये चालू आहे. आता तो न्याय पुढचा जो निर्णय आहे तो न्यायालयाने घ्यावा लागतो. ज्याचा भावना गवळी, एकदा आमचं काम न्यायालयापर्यंत पोहोचण्यात आहे. न्यायालयामध्ये जाऊन मी काळा कोट घालून नाही उभा राहू शकत. तर भावना गवळी त्याचाही तक्रारी झाल्या. इन्कम टॅक्सने आता सव्वा आठ कोटीची त्यांची प्रॉपर्टी अटॅच केली. तर आता जे काय असेल ते पुढे करतो, याचा तर उत्तर पवार परिवाराने द्यावाच लागणार आहे. जेवढी वसुली असते, वसुली हे कमिशन नाही आहे. कमिशन पवार परिवार बाकी ठिकाणी करत असेल. आता मला माहित नाही ही एकाच कंपनीकडून अशा प्रकारची वसुली झाली आहे का पवार परिवाराने आणखीन पण असं वसुली कुठून कुठून केली असेल. हे वसुली याची बाहेर काढल्यानंतर पवार परिवाराने शंभर कोटीचा डावा ठोकण्याची मला धमकी दिली. व त्या पवार परिवारांना सांगा, चारशे पस्तीस कोटीचा हिशोब द्या.
ही वसुली आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.